माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज गुरुवार, शिवजागर, शंकराचे गाणे. भोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. भोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला तो मी कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला तो मी कधीच भुलणार नाही. भोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. भोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला तो कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला तो मी कधीच भुलणार नाही. पायी पायी चालता आले आलो या नगरात. पायी पायी चालता आलो आलो या नगरात. आलो या नगरात गंगासागरात. आलो या नगरात गंगासागरात. गोकर्णाचे फूल तुला अजून वाहिले नाही. गोकर्णाचे फूल मी तुला अजून वाहिले नाही. भोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. भोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला तो मी कधीच भुलणार नाही. गडावर गड देवा गड तुझ्या द्वारा. गडावर गड देवा गड तुझ्या द्वारा. नंदी गड देव नाही रे तुला सहारा. नंदी गडावर देवा नाही रे तुला सहारा. गळ्यात शेषनाग मी कधीच पाहिला नाही. गळ्यात शेषनाग मी कधीच पाहिला नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला तो कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला तो कधीच भुलणार नाही. भोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. भोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला तो कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला तो कधीच भुलणार नाही. काशी केली मथुरा केली केली अंबरनाथ. काशी केली मथुरा केली केलं अंबरनाथ. केले घृष्णेश्वर देवा तरी मी अनाथ. केले घृष्णेश्वर देवा तरी मी अनाथ. त्रिशूळ डमरूवाला मी कधीच पाहिला नाही. त्रिशूळ डमरूवाला मी कधीच पाहिला नाही. भोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. भोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला तो कधीच भुलणार नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला तो कधीच भुलणार नाही. पायी पायी चालत आले परळी वैजनाथ. पायी पायी चालत आले परळी वैजनाथ. आले भुयारात देवा आनंद मनात. आले भुयारात देवा आनंद मनात. भोळा भगत देवा मी कधीच पाहिला नाही. भोळा भगत देवा मी कधीच पाहिला नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला तो कधीच भुलणार नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला तो कधीच भुलणार नाही. भोळे तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. भोळे तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला तो कधीच भुलणार नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला तो कधीच भुलणार नाही. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय.